होळीच्या सणाची सगळीकडे लगबग आहे. देशात होळीचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. होळीचा सण म्हटला की विविध रंगांपासून ते खाण्यापिण्याच्या अनेक पदार्थांपर्यंत सगळ्यांचीच रेलचेल असते. आपल्या देशातील अनेक भागांमध्ये होळीच्या दिवशी विविध खाद्यपदार्थांची मेजवानी असते. त्यामुळे सगळीकडे विविधता पाहायला मिळते. होळीचा सण साजरा करण्यासाठी लोक आपल्या गावी येतात. दरवर्षी या उत्सवाबाबत लोकांच्या मनात एक वेगळा आनंद पाहायला मिळतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात आणि उत्सवाच्या दिवशी एकत्र येऊन आनंद देखील लुटतात. आपल्यापैकी बहुतेकांना होळीच्या सणाबद्दल बरंच काही माहिती आहे, परंतु काही लोक असे आहेत ज्यांना होळी मागील दडलेली श्रद्धा आणि कथा याबद्दल फारशी माहिती नाहीये. होळीबद्दलच्या काही रंजक कथा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. होळीचा सण हा दरवर्षी वसंत ऋतूमध्ये साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार होळी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. दुसरीकडे इंग्रजी कॅलेंडरनुसार होळीचा सण हा मार्च महिन्यात साजरा केला जातो. काही वेळा होळी फेब्रुवारी आणि एप्रिल महिन्यात देखील येते. होळी हा भारतातील प्राचीन सणांपैकी एक मोठा सण मानला जातो, जो वेगवेगळ्या ठिकाणी होलिका, होळी आणि होलिका या नावाने साजरा केला जातो. होळी या उत्सवाला होळी पौर्णिमा, होलिकोत्सव, holikadahan अशी विविध नावं आहेत. हा सण वसंत ऋतूमध्ये साजरा केला जात असल्याने या सणाला वसंत उत्सव आणि काम महोत्सव असंही म्हणतात. इतिहासकारांच्या मते होळीचा सण आर्याच्या काळात प्रचलित होता, परंतु त्या काळात हा सण फक्त भारतातच साजरा केला जात होता. या सणाचं वर्णन अनेक प्राचीन धार्मिक पुस्तकांमध्ये देखील आढळतं, ज्यावरून हे दिसून येतं की हा सण आपल्या संस्कृतीचा महत्त्वाचा आणि प्राचीन भाग आहे. या सणाचा उल्लेख नारद पुराण आणि भविष्य पुराणातही आढळतो. विंध्य प्रदेशातील रामगड नावाच्या ठिकाणी सुमारे 300 वर्ष जुने शिलालेख सापडले आहेत, ज्यामध्ये होळीबद्दल लिहिलं आहे की एवढंच नाही तर सांस्कृतिक भाषिक कवींनी त्यांच्या वसंत उत्सव नावाच्या कवितांमध्ये होळीचा सुंदर उल्लेख केला आहे. प्राचीन चित्रांमध्ये आणि अनेक मंदिरांच्या भिंतींवर होळीशी संबंधित सुंदर चित्रे रेखाटलेली आहेत. विजयनगरची राजधानी असलेल्या हम्पी येथे बनवण्यात आलेल्या एका चित्रकारावर होळीची अनेक सुंदर चित्रे कोरण्यात आली आहेत. विजयनगरची राजधानी असलेल्या हम्पी येथे बनवण्यात आलेल्या एका चित्रफलकावर होळीची अनेक सुंदर चित्र कोरण्यात आली आहे. या चित्रांमध्ये राजकन्या, राजकुमारी आणि दासी आपापसात होळी खेळताना दिसतात. एवढंच नाही तर अहमदनगरमध्ये बनवलेल्या एका पेंटिंगची थीम ही वसंत रागिणीची आहे. या चित्रामध्ये राजघराण्यातील एक जोडपं बागेतील एका झाडाखाली बसलं असून त्यांच्या आजूबाजूचे चाकरमानी हे एकमेकांमध्ये रंग खेळताना आणि हसताना दाखवण्यात आले आहे.
होळीचा उल्लेख हा श्रीकृष्णाशिवाय अपूर्ण आहे. श्रीकृष्णाचं जन्मस्थान असलेल्या ब्रज येथे होळी दरवर्षी 16 दिवस अगोदर साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्रीकृष्ण नेहमी आपल्या आईला त्यांच्या गडद रंगावरून प्रश्न विचारत असत. एके दिवशी यशोदेने त्यांना सुचवलं की राधेच्या चेहऱ्यावर रंग लावला तर राधाचा रंगही कान्हासारखा होईल. ही सूचना ऐकून भगवान श्रीकृष्ण राधाला रंग लावण्यासाठी तयारी करू लागले. श्रीकृष्णाला आई यशोदेची ही कल्पना खूपच आवडली आणि त्यांनी आपल्या मित्र गोपाळांसोबत काही अनोखे रंग तयार केले, ज्याने त्यांना राधा राणीला रंग लावायचा होता आणि राधा राणीला रंग देण्यासाठी ब्रजला पोहोचले. श्रीकृष्णाने आपल्या मित्रांसह राधा आणि तिच्या मैत्रिणींना रंग लावला. ब्रजच्या लोकांना त्यांचा हा खोडकरपणा खूपच आवडला आणि तेव्हापासून रंगीबेरंगी होळीचा ट्रेंड सुरू झाला असं मानलं जातं, जो आजही तितक्याच उत्साहात खेळला जातो. उत्तर प्रदेशातील बरसानाची लठमार होळी पाहण्यासाठी लोक लांबून येत असतात. ही एक उत्तर भारतातील होळीची परंपरा आहे, ज्यामध्ये महिला पुरुषांना जाड बांबूच्या काठीने मारहाण करतात, तर पुरुष बचावण्यासाठी त्यांच्यावर पाणी टाकतात किंवा ढालीसारख्या वस्तूने हा मार ते झेलतात. खरं तर असं मानलं जातं की भगवान श्रीकृष्ण गोपिकांकडून अशा प्रकारे हार स्वीकारत असत. त्यामुळे ही परंपरा आजही उत्तर भारतात होळीच्या वेळी पाहायला मिळते. होळीच्या सणाशी अनेक कथा निगडित आहे. या कथांपैकी एक सर्वात प्रसिद्ध कथा ती भक्त प्रल्हाद यांची. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस होता. त्याला त्याच्या शक्तीचा खूप गर्व होता. या गर्वामुळे हिरण्यकश्यप स्वतःला देव मानू लागला होता आणि त्याने आपल्या राज्यात देवाचं नाव घेण्यास बंदी घातली होती. हिरण्यकश्यपचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा फार मोठा भक्त होता. हे कळाल्यावर हिरण्यकश्यपने प्रल्हादला अनेक कठोर शिक्षा केल्या, परंतु प्रत्येक वेळी भक्त प्रल्हादला काही झालं नाही. अनेक प्रकारच्या शिक्षा करूनही भक्त प्रल्हादला काहीही झालं नव्हतं. त्यामुळे वैतागलेल्या हिरण्यकश्यपने ती गोष्ट त्याच्या बहिणीला सांगितली. त्याच्या बहिणीचं नाव होतं होलिका. होलिकाला असं वरदान देण्यात आलं होतं की ती आगीमध्ये कधीच भस्म होणार नाही. हिरण्यकश्यपने होलिकाला आदेश दिला, तिने भक्त प्रल्हादला मांडीवर घेऊन आगीमध्ये बसावं, ज्यामुळे भक्त प्रल्हाद या आगीमुळे भस्म होईल. होलिकानेही हिरण्यकश्यपच्या आदेशाप्रमाणे सर्व काही केलं. मात्र भक्त प्रल्हादच्या अपार भक्तीमुळे होलिकाचा अंत झाला नाही, ती या आगीमध्ये भस्म झाली नाही. भक्त प्रल्हाद हे सुरक्षित आणि जिवंत राहिले, त्याला काहीही झालेलं नव्हतं. त्या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजय झाला होता. त्यामुळे तेव्हापासून वाईटावर चांगल्याचा विजय झाल्याचा आनंदात होळीचा सण साजरा केला जातो. भक्त प्रल्हादाची ही कथा अतिशय प्रसिद्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.